स्टेशन रोडवरील मोबाईल दुकान अज्ञातांनी फोडलं, स्लॅब फोडून दुकानामध्ये प्रवेश, रोख रकमेसह पंचवीस हजाराचा मुद्देमाल लंपास. मिरज रेल्वे स्टेशन या ठिकाणी किरण कोळी यांचे किरण मोबाईल शॉपी हे मोबाईलचं दुकान असून काल रात्री अज्ञात चोरट्यांनी हे दुकान फोडलंय. दुकानाच्या वरील स्लॅब फोडून चोरट्यांनी दुकानामध्ये प्रवेश केला. दुकानामध्ये असलेली रोख रक्कम आणि दुकानातील साहित्य असा पंचवीस हजाराचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय.
मी रेल्वे स्टेशनवर माझं दुकान आहे मिरजेच्या आणि माझ्या दुकानमध्ये रात्री अज्ञातांनी दुकान फोडून दुकानाची तोडफोड करून थोडी ड्रॉवर तेन तोडून चोरी केलेली आहे. चोरी करून दुकानामधील पंधरा सोळा हजार रुपये मोल म मुद्देमाल आणि ॲक्सेसरीजमध्ये मोठे मोठे चांगले प्रोडक्ट असे एक सात आठ हजार रुपयाचे ते घेऊन जाऊन नुकसान केलेलं आहे आणि दुकान पूर्ण रेल्वे स्टेशनवरचं माझं फोडलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता तिथं वर फोडलेलं आहे ते.
सदरची घटना ही सकाळी किरण कोळी यांनी आपले दुकान उघडल्यानंतर त्यांना समजली. त्यांनी महात्मा गांधी पोलीस ठाण्यात धाव घेतली तर महात्मा गांधी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. आता महात्मा गांधी पोलिसांसमोर चोरट्यांनी आवाहन उभं केलंय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.